घाटाचा राजा मन्या, हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, सप्त हिंद केसरी अशी बिरुद मिरवणारा आणि अवघ्या जनमानसांच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारा फकड्या म्हणजेच मन्या. वाघाचं बळ आणि चित्त्याचा वेग लाभलेला मन्या म्हणजे जीवसृष्टीच्या इतिहासातील एक अलौकिक हिरा. फुलगावचे वागसकर यांच्या दावणीतून राजूशेठ जवळेकर यांच्या दावणीला आलेला मन्या जवळेकर परिवारासाठी जणू देवदूतच ठरला. बैलगाडा हा महाराष्ट्राच्या धमनीत सळाळणारा खेळ. या खेळाचं धडधडणारं हृदय म्हणजेच मन्या.
पंचायत समितीच्या माजी सभापतीचा सोन्या चांदीच्या व्यापाराचा खेळ.
प्रत्येक घाटात एकच आवाज घुमत होता, सभापती राजूशेठ जवळेकरांचा खेळ झुपतोय. आणि हा आवाज जणू मन्याच्या काळजाला भिडत होता. मन्याची झेप, मन्याचा रुबाब, मन्याची धाव पाहण्यासाठी लाखोंचा जनसमुदाय डोळ्यात प्राण आणून घाटात उभा राहत.
नमस्कार मित्रांनो, आज आलेला आहे हिंदकेसरी राजूशेठ वसंतराव जवळेकर यांच्या दावणीवरती. येण्यामागचं मुख्य कारण म्हणजे आता हल्ली उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळा चालू असल्यामुळे बैलांची कशा प्रकारे काळजी घेतली जाते. आता नानांच्या जर दावणीवर बघितले तर भरपूर 10-15 बैल आहे, गावरान 2-3 गाय आहे आणि उन्हाळ्याचं प्रमाण इथनं पुढं चालू होते. तर कशा प्रकारे एक प्रकारे काळजी घेतली आहे नानांनी, तर पाहूया आपण ह्या व्हिडिओमध्ये. तर नाना नमस्कार.
नमस्कार.
कसं आहे, आता उन्हाळा चालू आहे सध्या आणि उन्हाळ्यामध्ये कसं होते, हल्ली जास्त प्रमाण होते, टेम्परेचर वाढत चाललेलं आहे. तर बैलांची कशा प्रकारे काळजी घेता तुम्ही दावणीवरती एकदा?
नाही, या दिवसात रतीब व्यवस्थित चालला पाहिजे, रतिबाबरोबर प्रोटीन आलं पाहिजे, परत धुणं वगैरे हिरव्याची थोडी काळजी घ्यायला लागते इथून पुढं. आणि प्रोटीन वगैरे चालू असलं तर बैलांना जरा थोडा स्टॅमिना राहतो. बैल जर पळून आली तरी दुसऱ्या दिवशी फ्रेश राहतात. त्यामुळं आता ह्या मी 3-1 महिने झाले चालू केलेलं आहे. सकाळी 50 ग्रॅम, संध्याकाळी एका बैलाला देतोय आम्ही. आता बैल परवा दिवशी पळून आला तरी बैल फ्रेश आहे, माती उकरीतोय. हे बैलांना त्याचा सपोर्ट भेटतो ना. आणि इथून पुढं थोडं सपोर्टिंगची गरजच आहे. एकदा बैल पळाला तर कमीत कमी 25 किलो वजन घटतंय.
पाणी त्याच्या शरीरातलं कमी होतं. आपण सकाळी बैल नेली तर संध्याकाळपर्यंत आपल्याला खाणं पिणं सगळं बंद राहते. त्यामुळे असे आयुर्वेदिक प्रोटीन वगैरे असलं, सपोर्टिंग जर पहिलवान असला आणि बैल असली तर सपोर्टिंग पाहिजेनच माझ्या हिशोबाने. त्यामुळे चांगल्या गोष्टी जेवढ्या तुम्ही वापरल्या तर तेवढं चांगलं राहते ना.
आता हे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे आयुर्बुल पावडर, तर हे किती दिवसापासून आता तुमच्या गोठ्यावर?
3 महिन्यापासून मी चालू केलेलं आहे. सकाळी एक 50 ग्रॅम, संध्याकाळी एका बैलाला 50 ग्रॅम. त्याचा रिझल्ट चांगला आहे. बैल पळून आल्यावर बैल आहे ना अशा आकसत नाही, बैल स्टॅमिनात राहतात फुल, परत दुसऱ्या दिवशी माती उकरतात. त्यामुळं ते 100% आपल्याला लागू झाले हे आपल्याला कळून येतं ना. त्यामुळे हे प्रॉडक्ट चांगलं आहे यांचं. आयुर्वेदिक एक साईड इफेक्ट नाही आणि बैलांना सपोर्टिंग थोडं इथून पुढं उन्हाळ्यात पाहिजे ना, तसं सपोर्टिंग पाहिजेनच. आज आपण बैलांना दूध देतो, अंडी देतो, तसं यांना पण काहीतरी खुराक पाहिजेनच ना. त्यामुळे आम्ही आता हे 3 महिन्यापासून चालू केलेलं आहे. त्याचा रिपोर्ट चांगला आहे. आता चिमण्या परवा दिवशी पळाला आहे कदमवाडीला, तरी बैल आता तुम्ही आले तर मगाशी माती उकरीत होता.
हां.
हे असं पळून आला तर बैल असं नर्वस नाही झाला पाहिजे, फ्रेश राहिला पाहिजे. आणि फ्रेश असल्याशिवाय बैल पळवण्यात मजा नाही.
आणि हे प्रमाण किती दिलं पाहिजे ना, जेणेकरून कसं आहे आता आपल्या दावणीवरती चालू आहे हे कंटेन म्हणजे एखाद्या आंबवनात दिलं जातं, तर ते किती प्रमाणात दिलं
एका बैलाला कमीत कमी 50 ग्रॅम एका टायमाला पाहिजे, 2 टायमाला रतिबा तुम्ही खातात. त्याचे जे आपल्या आता बैल जशी त्या हिशोबाने टाकून सगळ्याला सारखे गोळे असले तर मग काय अडचण येत नाही. आणि एखाद्याला कमी जादा अमाऊंट असेल तर मग त्याचे 50 ग्रॅम सेपरेट टाकेन, त्याचे गोळे करून आम्ही चारतो. आम्ही ते काय सरसकट सगळ्याला सारखंच चारतोय.
आता सकाळ संध्याकाळी तुम्ही चारता, त्याच्यामध्ये तुम्ही कोणकोणते खाद्य देता, म्हणजे ऑर्डर कोणते कोणते वैरण?
नाही ना, वैरण असती, मका असती, बीट आहे, गाजर आहे, ज्वारीचं काटवाळ आहे. हे वैरण जेवढी हिरवी राहील ना, आता इथून पुढं आम्हाला थोडं पाण्याचा प्रॉब्लेम आहे, इथून पुढं वाळल्या वैरणीच राहते, त्यामुळे रतीभाव जास्त भर राहतो ना आमचा.
असं कळतंय की नाना एक आयुर्वेदिक पावडर बैलांच्या आहारामध्ये देतात. तर आयुर्बुल पावडर ही नाना देतात, 2 टाईम देतात. हे आज बैल पळून जरी आली तरी तुम्ही बघता बैलांच्या अंगावरती चमक वगैरे कशी आहे, तब्येत वगैरे, त्यांचा स्टॅमिना वाढतोय. आता कदमवाडीवरनं त्या दिवशी बैल पळून आलेला आहे तरी फ्रेश आहे. बैलांचे जे फ्रेश राहण्याचं कारण, आणि उन्हाळ्यामध्ये जास्त करून सावली लागते, तर नानांनी एक प्रकारे नेटची जाळी मारलेली आहे आणि त्याच्यावरतून आहे ना
चिपाड टाकले,
चिपाडं टाकलेली आहे, आपला पाला पाचोळा टाकलेला वरनं, त्यामुळे एकदम सावली आहे आणि गारवा राहतो त्याचा.
गारवा राहतो.
आणि अवती बाजूला जर तुम्ही जर पाहिलं तर झाडं वगैरे पण आहे, त्याचा पण गारवा आहे, त्यामुळं एकदम फ्रेश वातावरण आहे नानांच्या गोट्यावर आल्यामुळं. आणि ही आयुर्बुल पावडर हे आयुर्वेदिक कंटेन आहे, त्यामुळे याच्यामध्ये साईड इफेक्ट होण्याचं कारण नाही असं नाना सांगतात. तर नाना, ही पावडर नक्की तुम्ही कुठनं घेतलेली आयुर्बुल पावडर? कारण
ही आपले खेडचे स्वामी मेडिकल आहे ना, तिथून घेतलेली. आणि आपल्या भागात आता बरेच गाड्या मालकांना ज्यांना म्हणजे कळालंय ते सगळेच बहुतेक बऱ्याच प्रमाणात याचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि आयुर्वेदिक असल्यामुळं काही साईड इफेक्ट नाही ना. आणि उन्हाळ्यात थोडा सपोर्ट पाहिजे ना बैलांना काही ना काही.
चालते नाना, गोट्यावरती आलो आणि तुम्ही थोडीशी माहिती दिली उन्हाळ्यामध्ये कशा प्रकारे काळजी घेतली जाते. मेन मुख्य कारण म्हणजे बैलांना जो रतीब असतो हा तुमच्याकडून कळालेला आहे आम्हाला. बैलांमध्ये जो रतीब असतो ते म्हणजे आयुर्बुल पावडर गेले 2-3 महिने नानांचं खाद्य म्हणजे आहार चालू आहे बैलांना. तर मित्रांनो, तुम्हाला हे जर प्रोडक्ट लागत असेल तर ह्या प्रोडक्टचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे व्हिडिओच्या, तिथनं तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा, ते नक्कीच तुम्हाला भेटेल. धन्यवाद.